रमला जो माणूस, ज्याने माणूस जपला, प्रत्येकाला वाटे हा माणूस आपला. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक 2024, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेर समाधान वसंत यांची निशाणी आहे CCTV camera. CCTV camera या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करून भ्रष्टाचाराविरोधाची लढाईला अधिक सक्षम बनवूया. चला, समाधान आहेर यांना विजयी करूया.
भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणाऱ्याला स्टेजच नाही राहत. एकटे एकटेच पडत बाजूला, कारण त्यांना प्रवाहाच्या विरुद्ध बोलायचं आहे आणि ते एकटे एकटेच राहते. त्याच्यामुळे पहिल्यांदा स्टेज भेटलं मला इकडं निर्भय महाराष्ट्रात. तिकडे काही थोडं थोडं चुकलं तर सांभाळून घ्या, कारण
लईच बोलतो.
हळूच बोलतो, चिमटा बी काढतो.
मस्त रे.
तर म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलत असताना खूप अनुभव येतात आणि आता विधानसभेची मला उमेदवारी दिली. हेच माझ्या तालुक्यात सगळ्यांना असं चाट वाटू राहिलं की काय अरे इतके दिवस एक एकटंच चुकायचं, आता याला उमेदवारी दिली म्हणे ते पक्षाला, असं सगळे म्हणजे चर्चा आहे. आता माझ्या पुढचे जे उमेदवार सर, ते खूप करोडपती म्हणजे कोट्याधीश आहे आणि त्यांची इतकी उधळण चालू आहे, आता खूप मोठ्या प्रमाणात उधळण चालू आहे. आणि आपण तर डायरेक्ट त्या शासकीय कार्यालयामध्ये अटॅक करतो, सर्वसामान्य जनतेला अटॅक होतो. त्यामुळे त्यांचं असं चालू आहे की यांना थांबवायचं कसं, खूप प्रयत्न करू राहिले ते आपल्याला की बाबा हे थांबले तरच काहीतरी आपल्याला, कारण आपण नेमकी त्यांचं निवडीचं मतदान काढणार आहे आणि आमच्याकडे दोन मतदारसंघ आहे सर, देवळा आणि चांदवड. तर त्याच्यामध्ये प्रयत्न असा असतो का चांदवड तालुक्यातून एक राहिला पाहिजे, देवळ्याचा उमेदवार पडल कसा. आणि चांदवडमध्ये असे ठाकास माठ आहे ना, तर ती एका चढ एक तयार होऊ राहिली. म्हणजे आता आम्ही दोघं जण जे उमेदवार आहे प्रहारचे,
गणेश निंबाळकर.
मी आम्ही दोघांनी सोबत काम केलं, आमच्या दोघांचे दोन होते. आता त्याच्यात हे झाली त्या तालुक्यामध्ये चर्चा आली, हे दोघं जण कशी एकत्र येतील आणि हे कशी थांबतील. पण आता तसं नाही, आपल्या पक्षाचे ते धोरण वेगळे. मी गणेश भाऊला सांगितलं होतं की बाबा तुम्हाला जर फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून काम करत असतील तर मी तुमच्यासोबत आहे. तर तुम्ही कार्यालयात जाताना जर अधिकाऱ्याला जर डायरेक्ट अटॅक करत असतील आणि त्याच्या संग जाऊन जर गोड गोड बोलत असतील तर मला चालणार नाही. माझ्या पक्षाचे ते वेगळे, तर जो अधिकारी आहे त्याच्या संग न मॅनेज होता सर्वसामान्य जनतेशी मॅनेज व्हायचे आपल्याला, त्याचे कामं करायची. जर तुम्ही ते कामं करू लागत असतील तर मला तुम्ही चालशाल, पण जनतेला जर कामाचा न्याय भेटत नसेल, मला माझ्या म्हणजे पक्षाच्या अध्यक्षांचं असं आहे तर जो अधिकारी त्याच्याशी संबंध ठेवायचा नाही. तुम्ही तेच काम करताय, संबंध ठेवायचा प्रयत्न. सगळेच बाकीचे उमेदवार पण संबंध ठेवताय, ते मॅनेज होत आहे. तहसीलदारांना तर मागच्या हप्त्यात डायरेक्ट बोललो, म्हणलं तुम्ही प्रेशर छापते गोळा करून, तुम्ही माझी आजी उमेदवाराला आमदार
साऱ्यांना पटलं, मागं न हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो, साऱ्यांना पटलं, मागन हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट, पोलादी मनगट.